स्मरण करून देणारा शब्द. हो, अशा पद्धतीनं शब्दांची महती, शब्दांचं महत्व परमार्थिक जीवनामध्ये किती महत्वाचं आहे हे लक्षात आणून देण्याचं चिंतन सुरू आहे. महाराजांनी पुढे बोलावं.
हा, वाचन समोर केलं का?
परत वाचू का?
नाही, किती किती कोण कोणत्या पॅरेग्राफपर्यंत केलं?
हा हा ठीक आहे. आपल्याला जेवढं चिंतन होईल तेवढं आपण करूया. इथून सुरू केलं, परंतु ज्याला विस्मरण झाले असेल त्याने श्री गुरुला शरण जावे, कारण श्री गुरुजवळ शब्द संपत्ती असते. इथून सुरू केलं आणि बाप उपयोगी वस्तू शब्दू स्मरणदानी प्रसिद्धू याच्या वरचा जो पॅरेग्राफ आहे तिथपर्यंत, म्हणजे तिन्ही खंडनाचे जे प्रकार आहेत ते वाचून घेतले आणि वरती कोणाचा काय संबंध आहे हेही वाचन करून घेतलं आणि कोणाजवळ काय आहे हे दोन तीन मुद्दे लक्षात घेतले.
बर, ठीक आहे, ठीक काय
हा.
बाप उपयोगी वस्तू शब्दू स्मरणदानी प्रसिद्धू अमृताचा विषदू आरिसा नव्हे. बाप उपयोगी वस्तू शब्दू स्मरणदानी प्रसिद्धू अमृताचा विषदू आरिसा नव्हे. महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय शब्द खंडन या सहाव्या प्रकरणामध्ये खंडन करण्यापूर्वी शब्दाचं वर्णन करतात आणि शब्दाचं वर्णन का करतात तर शब्द स्मारक आहेत म्हणून, शब्द साधन आहेत म्हणून, शब्द आपल्याला मार्गदर्शक गुरु आहेत म्हणून. कारण शब्द अर्थाचं ज्ञान करून देतात आणि ते अर्थाचं ज्ञान करून देणारे शब्द वेदातून किंबहुना गुरुच्या मुखातून आलेले असतात, म्हणून ते वेद आहेत, ते गुरु आहेत. आणि ते शेवटपर्यंत इकडं मोक्षापर्यंत उपयोगी येतात, म्हणून ते पाथापासून इतीपर्यंतच परमार्थातलं साधन बनतात. शब्द जो सर्व परमार्थाचा प्रवास आहे तो शब्दानं चाललेला आहे. विधिनिषेधाच्या वाटापासून विधिनिषेधाच्या वाटा दाविता हाच दिवटा बंद मोक्ष कळीकाटा शिष्ट हाची अशी पुढं ह्या बाराव्यापैकीच एक ओवी आहे पुढची. तर विधिनिषेध सुद्धा काय करू नका हे सुद्धा शब्दानच वेदानं सांगितलं. काय ग्राह्य काय करा हे सुद्धा वेदानं शब्दानं सांगितलं. कर्म उपासना सुद्धा शब्दानं सांगितलं, योग सुद्धा शब्दानं सांगितलं आणि महावाक्याचा उपदेश सुद्धा शब्दानेच केला. म्हणून परमार्थात शब्द साधन आहे आणि मनुष्य देहातच शब्द चालतो आणि मनुष्य देहातच परमार्थ आहे, म्हणून शब्दच परमार्थ आहे. आणि विस्मरण तर नेहमीच जीवाला असतं, जीवदशेमध्ये कोण्या बी देहात असतं ती, परंतु या देहात विस्मरण संपिता येते शब्दानं, विस्मरण घालविता येतं आणि स्मरण करून घेता येतं. स्मृती लब्धा, स्मृती उपलब्ध करता येते, स्मृतीला उपलब्ध होता येतं, आठवावर येता येतं. आपल्या आठवावर येणं म्हणजे ठावावर येणं, ठिकाणावर येणं, ठिकाणावर येता येतं, धाम निज धामावर येता येतं. अशी मनुष्य देहात शब्दाने व्यवस्था होते. पण मनुष्य देहात केव्हा होते अधिकार? मनुष्य देहात अधिकार याला शब्द उपयोगी अशा इतक्या स्टेप पर्यंतची. आणि मनुष्य देहात अधिकाऱ्याला गुरुच्या मुखातून आलेले शब्द उपयोगी येत, कारण गुरुजवळ शब्द संपत्ती असते. काल आपण इथपर्यंत आलतो.
विस्मरण, आपल्याला विस्मरण आहे हे सुद्धा गुरुकडूनच कळत आहे. कारण अगोदर आपण जे पाहत असतो तर ते अज्ञान पाहत असतो. अज्ञान अज्ञान अज्ञान, अज्ञानच अज्ञान नव्हतं, ते विस्मरण होतं. हे गुरुकडे गेल्यावर कळते. कारण ज्या वेळेला मी परमात्मा आहे कळतो त्या वेळेला पहिलंच हे कळते. मी न मरणार आहे पहिलाच आहे असं कळते. मी देह नाही पहिलाच नव्हतो असं कळते. मग असं लक्षात आल्यामुळं मग होतं का अज्ञान होतं का नाही, विसरलो होतो. जसा आपली एखादी वस्तू हरवल्यावर आणि तिची विस्मृती झाल्यावर ती नाही वाटते, पण ज्या वेळेला सापडली त्या वेळेला पहिलीच होती वाटतं, फक्त मधात प्रतिबंध आलता, काही मधामध्ये थोडा विक्षेप आलता. कारण सापडल्यावर पहिली बी आठवण येते की पहिलीच होती, आपलीच होती, आपल्याच घरी होती. फक्त थोडं थोडाफार मधात विक्षेप आलता, पडदा आलता. त्याप्रमाणे काय विस्मरणच घन झाले की अज्ञान, आणि अज्ञानच घन झाले की नाही नाहीच वाटते. आणि नास्तिकता झाली की मग तो अनाचारी होत असतो. मग ते नास्तिकतेवर पक्का होऊन मग त्याला वाटतं की धर्म ढोंग आहे, शास्त्र पाखंड आहे.
महाराज आवाज आवाज थोडा तुटायला लागला तुमचा बरं का, आवाज थोडा तुटतोय. मोबाईल जरा व्यवस्थित ऍडजस्टमेंट केला तर बरं होईल. मला एकट्यालाच खरखर येते की बाकीच्यांना पण येते?
नाही, सर्वांनाच येत आहे.
हा, अच्छा अच्छा. मग मग महाराज मोबाईल थोडा ऍडजस्ट करा.
आता येतो का?
हा, बरोबर येतोय आता, एकदम स्पष्ट, क्लिअर.
ठीक आहे.
मी सांगू लागलो की विस्मरणच अज्ञान, विस्मरणच घन झालं की विस्मरणात विस्मरणच अज्ञान वाटत असते, आणि अज्ञान घन झाले की अज्ञानच नास्तिकता बनत असते, आणि नास्तिकताच विकाराला प्राप्त झाली की तो राक्षसी प्रवृत्तीचा बनत असतो. कारण तो नास्तिकतेवर पक्का झाल्यामुळं, अज्ञानावर पक्का झाल्यामुळं त्याला ज्ञानाचा मार्ग सांगणारे सर्व धर्मशास्त्र ढोंग वाटते, शास्त्र पाखंड वाटते, साधू संत ऋषी मुनी ढोंगी वाटते. कारण की तो नास्तिकतेवर पक्का, त्याला वाटतं देव नाही, सत्य नाही, मोक्ष नाही, आणि त्यामुळे तो तसा क्रूर बनतो. म्हणून क्रूरताच राक्षसी प्रवृत्ती होत असते. नास्तिकतेवर पक्का झाल्यामुळं क्रूर होतो. नास्तिकतेवर का पक्का होतो? तो अज्ञान घन झाल्यामुळं. आणि अज्ञान अज्ञान आहे का नाही ती विस्मरण आहे, पण विस्मरणच अज्ञान. म्हणून श्रद्धेनं भावनेनं क्रूरता कमी होते, आस्तिकता वाढते. आस्तिकता वाढली की शब्दाच्या संपर्कात आल्यावर अज्ञान जाण्याचा मार्ग मोकळा होतो. आणि अज्ञान जायच्या वेळेला कळते की अज्ञान अज्ञान नाही, विस्मरण आहे. मी विसरलो होतो, पण लय दिवस दिवस खूप काळ विसरल्यामुळे ते अज्ञान वाटत होत. कारण प्रतिबिंब झाल्यावर कळते की पहिलंच आहे. ही गोष्ट खूप महत्वाची. परमात्मा नाही वाटणं, परमात्मा कळत नाही वाटणं, हे दोन्ही जाऊन परमात्मा पहिलाच मी आहे अशी प्रतिभिज्ञा होती परमात्म्याचा साक्षात्कार होताना. ह्या तीन गोष्टी खूप मुख्य आहेत. परमात्मा नाही ही नास्तिकता, परमात्मा मला कळत नाही ही अविद्या, हे अज्ञान.
आणि ज्या वेळेला आता हे अमृतानुभवापाशी आपण आलो तो परमात्म्याचं विस्मरण आहे. हे विस्मरण साक्षात्काराला धरू नये, कारण की साक्षात्कारात मी पहिलाच परमात्मा आहे. तो का म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, होय तो आधीची आहे परी की जी बुद्धी तैशी नव्हे. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, म्हणजे पहिलाच होता, आधीची आहे, तोच परमात्मा संचाला आधीची आहे. म्हणजे परमात्म्याच्या साक्षात्कारात पहिलाच होता असं भान होते की पहिलाच होता, म्हणजे अज्ञानाचा पार्टा विरल हो विस्मरण, आणि विस्मरण गेलं की त्या स्मरणात प्रतिविद्या की मी पहिला परमात्मा हे तर पहिलंच आहे, पहिलेच मला माहित होतं. एखादी माहीत असलेलीच वस्तू आपल्याकडे आणून द्यावा, आपल्याला तुम्हाला विचारावं हे जे आहे का परिचित, आपल्याला माया मला नाही, मी पाहिलीच नाही कधी. आणि त्या वेळेला हस्तगत झाली वस्तू, त्या वेळेला हसावं की अरे हे तर मला माहित पहिलेच माहित होतं, पण मला दुसरंच वाटलं काहीतरी. असं ज्या वेळेला आपल्याला व्यवहाराच्या एखादं उदाहरण समोर येतोय, तसा परमात्म्याच्या साक्षात्कार समोर येतोय पहिलाच.
अ, मा- महाराज परत आवाज अ, खरखर झाला. मगाशी बरोबर येत होता थोडा, अ, आता परत सुरू झाला पहिल्यासारखं.
रेकॉर्डिंग चालू असल्यामुळे मला जॉईन होता येईल का डबल पुन्हा कट होऊन?
नाही नाही काय अडचण नाही, तुम्ही जॉईन होऊ शकता पुन्हा.
मी कट व्हालो मग.
होऊन जॉईन झालं.
एकदा कट करून बघा, होत नाही तुम्हाला जॉईन. काय आला तर मी आहेच लाईन. थंडीमुळे त्यालाही बाहेर बसता येत नाही, असा प्रॉब्लेम आहे.